Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
स्वातंत्र्य मिळून आपल्याला 75 वर्ष झालेत आणि आजही जर मला माझ्या ह्या घोषणापत्रामध्ये मूलभूत सुविधांमध्ये रस्ते हा विषय टाकावा लागत असेल तर तुम्ही हे समजून घ्या की बऱ्याच ठिकाणी ते काम होण्याची अजूनही गरज आहे. आज आपण जिथे बसलेलो आहे त्या ठिकाणी पण जर बघाल तर जे वाड्या वस्त्यांना जाणारे रस्ते आहेत, गावाकडे जाणारे रस्ते, त्याची काय परिस्थिती आहे ती सुधारण्याची गरज आहे. कारण शेवटी दळणवळणाचा जो विषय आहे, आता आपण त्याच्यावर काम नाही केलं तर तुम्ही कितीही पुढे अकोल्याच्या ठिकाणी किंवा राजूरच्या ठिकाणी ती व्यवस्था करा, शिक्षणाची करा, नोकऱ्याची, लोकांना यायला जायला तर सोयीचं पाहिजे. त्यामुळे रस्ते हा एक जो मेन फोकस राहिलेला आहे तो नक्कीच राहणार आहे. त्या पलीकडे मला असं वाटतं की ग्रामीण भागात, कुठल्याही ग्रामीण भागामध्ये आपल्याकडे भारनियमन किंवा इलेक्ट्रिसिटीचा जो मुद्दा आहे तो मोठ्या प्रमाणात असतो आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे ऐन गरमीच्या सीझनमध्ये लाईट जाणं किंवा ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत किंवा शेतीच्या सगळ्या कामामध्ये सगळं काम सुरू असताना ऐनवेळेस लाईट जाणं, ह्या ज्या पद्धती आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं की सौर ऊर्जा, सोलर इलेक्ट्रिसिटी, सोलर एनर्जी ही खूप मोठी गोष्ट सध्या आहे आणि देशभरात नाही, राज्यभरात नाही, म्हणजे जगभरात ती खूप अपकमिंग गोष्ट आहे. आपल्याकडे अजूनही नगर जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या भागामध्ये तरी किमान मला त्या गोष्टी होताना दिसत नाहीत आणि त्या खूप लो कॉस्टमध्ये चांगल्या गोष्टी उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे असे काही प्रोजेक्ट सौर ऊर्जेचे पण. दुसरा जो एक विषय माझ्या डोक्यात आहे तो म्हणजे एकूणच सगळ्या ह्याच्यामध्ये काम करत असताना हे जाणवलं की आपल्या ह्या घोषणापत्रामध्ये शेतीविषयक मी जे मांडलेलं आहे, शेतीविषयक मांडणी करताना मला हे जाणवतं की आपण शेतीबद्दल बोलत आहोत नक्कीच, की MSP असावा किंवा त्याला जे काही लागणारं खत पाणी आहे ते म्हणजे मुबलक मिळावं आणि चांगल्या दरात मिळावं. पण शेतीला जोडधंदे हा जो विषय आहे तो फक्त आपण कुक्कुटपालन आणि शेळीपालन इथपर्यंत मर्यादित न ठेवता अजून त्याच्यातून काय होऊ शकेल. आणि हे बरेच एक्सपेरिमेंट झालेत बऱ्याच ठिकाणी. म्हणजे तुम्ही जर बघाल तर फिशरीजचे एक्सपेरिमेंट झालेलं आहे, ते पण शेतीला जोड आणि पोषकच आहे. त्यामुळे अशा काही गोष्टी जर आपल्याला करता आल्या की जेणेकरून शेतकरी जो आहे तो फक्त शेतीच्या उत्पन्नावर नाही तर जोडधंदे जे आहेत त्याला जोडून घेतलं तर इकडच्या सगळ्याच लोकांसाठी ते चांगलं होऊ शकेल जे शेतीमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. समोरचे जे दोन्ही आहेत ते आरोप करण्यात जरा जास्त व्यस्त आहेत आणि लोकांना आता आरोपांना आणि प्रत्यारोपांचा जरा आता कंटाळा आला, तुम्ही काय करू शकताय बोला. म्हणून मी खरं त्यांना ओपन चॅलेंजही दिलं होतं की आपण एका विचारपीठावर सगळे येऊया, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्ही गाईड करा मला, मलाही ऐकू दे तुम्ही काय काम केलं, मी शिकू शकेन करू, पण मला नाही वाटत ते येतील समोर, असा माझा अंदाज आहे, पण बघूया. पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मला एक जाणवतं हे की मुद्दे न बोलता आपण जेव्हा भरकटतो, गाडी जेव्हा डिरेल होते तेव्हा कुठेतरी इलेक्शनला एक वेगळं वळण लागतं, ते नाही होऊ द्यायचं म्हणून मी ती पटरीवर गाडी आणायचा प्रयत्न केला आणि म्हणून हे मी डॉक्युमेंट जे काही विजन माझं आहे किंवा माझं घोषणापत्र आहे ते दिलं. मोठा मुद्दा मला असा वाटतो की माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी राबवणार आहे तो म्हणजे सगळ्या समाज घटकांना सोबत घेऊन विकासाचा एक आराखडा. हा जो सगळा जाहीरनामा आहे हा प्रत्येक घटकाला सोबत घेऊन करण्याचं काम आहे. कुठल्याही एका, मी वंचित बहुजन आघाडीची उमेदवार आहे, त्यामुळे कुठल्याही घटकाला वंचित न ठेवता सगळ्यांना एकत्र एक मोठ आवळून आपण काय काम करू शकतो हा करण्याचा नक्कीच एक माझा प्रयत्न राहणार आहे.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.